न्युज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. रामदासजी आठवले, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रामदासजी आठवले, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. रामदासजी आठवले, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. रामदासजी आठवले साहेब, तुम आगे बढ़ो. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा.
ते अशाच पद्धतीचं आम्ही एक निवेदन देत आहोत, शिफारस करत आहोत, पत्रकार परिषद घेत आहोत. त्या अनुषंगाने या ठिकाणी उस्मानाबाद जिल्ह्यातील आमचे ज्येष्ठ नेते, मराठवाड्याचे उपाध्यक्ष आदरणीय आनंदजी पंडगळे साहेब, मराठवाडाचे अध्यक्ष आदरणीय आनंदजी पंडगळे साहेब, युवकांचे रवी माळे, विद्यानंदजी बनसोडे संपर्क प्रमुख, बालचंद कटारे, रणजित बाप्पा गायकवाड, आमचे तुळजापूरचे आपले कळंबचे अध्यक्ष शिवाजी शिरसाट, सुनील गायकवाड, उस्मानाबादचे चेअरमन बनसोडे प्रवीण, बाबुराव मस्के, प्रताप कदम, संजय नाना शितोळे, तानाजी कदम, सोमनाथ गायकवाड, पोपटराव लांडगे साहेब आणि आमच्या परंडा तालुक्याचे अध्यक्ष आमचे उत्तम मोहा, दादासाहेब सरवदे, संजीवन, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, विलास भोसले, हनुमंत शिंदे, बाबा गायकवाड, अजय ठोसर, जयराम साळवे व निलेश गायकवाड, बापू हवळे, बाळू निकाळजे व सर्व जिल्ह्यातून आलेले पदाधिकारी आम्ही या ठिकाणी जिल्ह्याची एक बैठक घेऊन या बैठकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष, राज्य सरचिटणीस आदरणीय सुजित सिंहजी ठाकूर साहेब यांना आम्ही जिल्ह्याच्या वतीनं असं निवेदन देण्यात आलेलं आहे की जर महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीत रिपब्लिकन पक्षाला दोन जागा मिळाव्या म्हणून जिल्ह्याच्या वतीनं आम्ही त्यांना शिष्टमंडळाच्या द्वारे त्यांना एक निवेदन दिलेलं आहे की आमच्या या दोन जागेची कुठेतरी भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठांनी आमची कदर करावी. जर आम्हाला महाराष्ट्रामध्ये या दोन जागा जर मिळाल्या सोलापूरची आणि शिर्डीची, तर आम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर आहोत, नाहीतर येणाऱ्या काळात भारतीय जनता पक्षाला याच्या चांगल्या पद्धतीची किंमत मोजावी लागेल आणि आम्ही त्यांचा पाडाव केल्याशिवाय राहणार नाही, अशा या पद्धतीचा आम्ही इशारा देतो. जय भीम.